कमले कमले भाऊ कुकडे गेली रे सायाजी हे? नाही दिसून नाही राहिली. माझे नाही हटीच तर बसेल असती हे. खोलीत गेली शी. पाहू दे बरं सायाजीला कुकडे गेली तर. अ, कमले कमले भाऊ, खोलीतही नाही रे हे तर. कुकडे गेली कुकडे सायाजी हे? हं? बावन खानीची कुकडे गेली हे? अ, कमला कमला, अरे आवाज देऊन राहिली. घरात आहे की नाही सायाजी? गेली कोणाच्या मागं? हे पाहून जायला लायकी आहे म्हणा. मागं गेली असेल तर काही सांगता येत नाही. तर काही बोलू नको रे, चाल दुसरीकडे पाहू अजून अशी ना. कुठे ना कुठे अशी घर सोडून जाईनच कुठे. ए कमला कमला डार्लिंग, हे पाय ना मी काय आणलं, गुलाबाचं फुल आणलं ना तुझ्यासाठी स्पेशल. ये ना बा, अशी काय करून राहिली बा तू? ए कमला कमला, तुला राग आला का व? चाल इकडल्या खोलीत पाहू आता. इकडल्या खोलीत असेल ती झोपेल, नाटकं करत असेल लेकाची. हा चालतं ठीक चाल, एखादी पप्पी मप्पी घेते जरासं समजून सांग. हा राग आला असेल तिले. चल बाबा चाल. हा या बाहेरचे नाटकं लयच असतात बापा, लय सांभाळावं लागते. हा जसं कसं तसं बोललं की आला राग माहितलं का? चाल बापा. कमली दोटी नाही का या खोलीत नाही, कुकडे गेली हे? कुकडे गेली का? मला लावला का हिनं चुना? गेली का दुसऱ्या बरोबर रे बा? हा? बारा घर फिरणारी बाई आहे बी. अ, कमला कमला ब, ए कमला कमला, माझी गेली कुकडे रे, कुकडे गेली सायाजी रे हे? हो भापटी अ, कमली झामला लागेल रे बाबा पहिले उतरेल का झामला लागेल पहिले. चाल बापा चाल, बाहेर पाहू दे बापा कुकडे गेली तर. ए, कमला कमला, अशी काय करून राहिली तू? हा अ, कुकडे गेली तू? ए ए कमलू कमलू, अरे डार्लिंग असं करू नको ना. काची कमला न काची फमला, लावला तिनं चुना तुले. हं, काही खरं नाही. गेली पाहून कमली, गेली गेली बोलायच्या मागं, काही खरं नाही. चाल चाल लवकर फोन लावा दिले. कुठे पाहिला की नाही का हे गिरायक येऊन बसते उरा रटीचा. हं फालतू घर गिरायक आलं तर काय दाखवशील द्यायले, काय दाखवशील कमलीच नाही तर. हं? चाल चाल पोय लवकर आता, पोय पोय लवकर. अरे कमली गेली रे. कमलीनं चुना लावला वाटतं हो. गेली ते मागं कोणाच्या गेली, पोहून गेली ते, शंभर टक्के पोहून गेली ते. ओ खेबड्या खेबड्या रे, इकडे रे खेबड्या तू. हा बोला बोला शेठ. अरे वाका तोंड्या, हा बुडी कुठे आहे, बुडी कुठे आहे? अरे काय माहित बुडी कुठे आहे. अरे हराम खोरा, तुला वाटते सकाळसाठी ठेवला रे मी. हा बुडीवर राखण ठेवला की तुले? हा मग तुला माहित पाहिजे की बुडी कुठे गेली तर. हा बंद घर सापडलं, बुडी दिसून नाही राहिली सायाच्या. हा तुला कायसाठी काय पगार घेऊन राहिला तू? हा तोंड पाहायचा का माया फक्त? आता बुडी तर घरा बाहेर तर काय गेली नाही बा. आता मी कसं दरवाजा राखो ना? हा आता कुठून मला माहित नाही ना, इकडून दरवाजा घेऊन गेली नाही बुडी पण. भामट्या, तुला पगार देऊन राहिलो, नोटामधून राहिलो ना महिन्याच्या महिने. आज गिऱ्हाईक येणार होतं ना त्या बुडीसाठी. हा ती बुडी गायब आहे ना, दिसून नाही राहिली ना. तुला कासाठी तोंड पायसाठी ठेवलं का तिचा? हा आता गिऱ्हाईक आहे पुढे काय मी जाऊ का? हे मी बोलू का त्याच्या पुढे आडवा? हा सायाच्या काही अक्कल आहे की नाही तुले? हा, नुसतं पगारासाठी हात पुढे करतं. हं, भामट्या.
आहे ना शेठ, ते दरवाजातून गेली ना बा बुडी, दरवाजातून गेली असती, मला दिसली असती ना. मग आता मला माहित नाही बा कसं काय केलं त्या बुडीने शाळाचं. मी दरवाजात उभाच आहे म्हणा, तेल टाकू ना माझ्या डोळ्यामध्ये. मी आता काय सांगा तुम्हाला. अरे भामट्या थुत्राच्या, हं? आता काय बोलून काही फायदाच नाही. तुला सारा घर करून टाकला ना भाऊ, घर करून टाकला ना सारा. फोन लावा ना तुम्ही, फोन लावा ना बुडील फोन त्याला. काय भामट्या फोन लावा म्हणून राहिला तू. आता घंटा फोन लागती बुडीले, लावला तिने चुना मला गेली ते फोन. हा काय तुले ठेवून बी काही फायदा नाही झाला माझ्या. काय आता शिवच्या बाजीचा फोन घे आता टोले हिसके. हा काय करू आता मी, काय करू, माझी दुपती म्हैस गेली ना. हा मी नकली वानाच्या, मी काय करू सांगा आता. दरवाजातून गेली नाही ते बुडी तर मी काय करू? तुम्ही मला काय सांगाल तर दरवाजात उभं राहायचं, माझा दरवाजात उभा आहे बा मी. हा आता मला माहिती आहे बुडी कशी गेली काय गेली तर. न तू काय करशील, तू फक्त पगार आले हात पुढे करत जा. आता घे तू बा बाबू. हा काय पगार पगार तुले लुच्च्या. हा निघडून निघडून सायाच्या त्याच्याने बुडीने सांभाळल्या गेली सांभाळल्या गेली. हा गेली ते चुना लावून मले, तिनं मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. घे आता दाबून. हा? ते काही गलतीच नाही तर मी काय करू सांगा आता. तुम्ही मला काय सांगाल तर दरवाजात उभा आहे, मी दरवाजात उभा आहे, बुडीला जाऊ देत नाही. माझा मी दरवाजा उभा राहिलो ते बुडी दरवाजातून गेली नाही तर मी काय करू सांगा आता. हा मग पगार कशी कात्री लावता तुम्ही? नाही माहीच गलती आहे ते लुच्च्या, माहीच गलती आहे ना. तुला ठेवलं मी ना तर मोठा म्हणजे हे केलं म्या. हा साल्या त्याच्याने एक बुडी नाही सांभाळल्या गेली रे बिन लाजान वरून सांगून राहिला मला आता. हा निघडून निघ सायाच्या. हा मलेच पाहा लागेल माझ्या काय आता काय तर. हा मा पगार देऊन टाका बा, मी चालला जातो. हा आता माही काही गलती नाही बा, बुडी कुकून गेली आता गेली शिंकून खिडकीतून कुदून कुठून संडासातून फंडासातून, मला काय माहीत. हा मी तर दरवाजात उभा होतो टेम्पो घेऊन. आता पगार नाही तुले लुच्च्या, काचा पगार? हा बुडी मी ना एवढ्या मेहनत आणेल होती, पोट आणेल होती, ते पोन गेली आणि तुला पगार देऊ आता काचा पगार देऊ तुले? निकडून पगार फगार काही नाही, पगार मागते तो मोठा तोंड वासून निकडून. एक बुडीने सांभाळला गेली ते या ना, माणूस आज की जनावर असले का तू? हा सारा घाटा गेला तो ना मा कंपनी घाटा आणला. पगार द्या ना लहान लहान लेकरात न बावले. हा मी तुम्हाला कळे काय सांगाल तुले लहान लहान लेकरात तर मी काय करू? बुडी गेली ना फोन. हा बुडी आणून दे मला, जा बुडी आणून दे मला, पगार घेऊन जाते. हा बुडी आणून देशील तर पगार नाही काही नाही. पण मूळ निकडून निघ. त्या मायले इकडून तिकडून सिक्युरिटीची नोकरी भेटली ते गेली, नगरीत चुना लावला. तर बुडी थांबून आणली तर पगार देतो म्हणते, नाही तर मग काही नाही. हं? काय खरं नाही बा. चाल चाल कमली कुकडे गेली, आपल्याला थांबलाच लागेल. हं? शाळा फिरावंच लागेल आता आपल्याला, फोन फोन लावा लागेल दिले कुठे काय तर काय ना काय ट्राय करावंच लागेल आता. बुडी तर आणाच लागते डबल आपल्याला. चाल बाबा चाल, थांबल दिले आता. सिक्युरिटी ओ खेबड्या बांधा जाता ताज्या, थांब ना थांब ना, त्या बुडीला थांबला चाल थांब. हो हो थांबतो. हा चला चला.
सरेल तोंडे कमले काले आली हो थोडीसा काले आली घेन ना तिनं. हा त्या डॅनियल जर अजून माहित पडलं ना भाऊ तुझ्या कंबळ्यात लाता मारीन तो घेन ना तिनं चालली जाय मुकड्यानं मरशील नाही जण ती.
आली आली म्हणजे मा पोरगा आहे, मा पोरगा आहे तर मी येईन साठी. आणि त्या डाण्याचं फायदा मला काही करा नाही लागत. मारे तर मला किती मारते तर, पण मी जात नाही उठून आता. मा पोरगा आणि मी आता.
अव फोकणीचे खेबड्या वानाचे काय आली हो तू, तुला सारा हिचकोला आता बाय म्हणून असतं मस्त माव कोंड्याचं राहायचं होतं ना मी खेळले तू आली तर सारा आता तो तो कसा डॅनी मला येऊ दे त्या मा पोराची भेट घेते ते मले. इटेल वाहनाचे मोर तिकडे गेले काढून द्यास लागते मला आता कमलेले.
ले मी तुला सांगून राहिलो तिथं थांबू नको, चालली जाय मुकट्यानं. नाही तर तो कसा त्यांनी दात खाऊन आहे बरं, मोठी कुऱ्हाड बांधून ठेला, खट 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 ते खांडच करीन कमले. हं तुझ्या लय म्हणजे दात खाऊन आहे तो खरंच ना. तू चालली जाय तो.
माय त्यानं खांद खांद केले चालतात, म्हणजे त्यानं एवढं मारलं चालते की मी अटी मेली तर चालते, पण कसं मी मा पोराला सोडून जात नाही आता. मा पोरगा आणि मी, हा, मला काही सांगू नका तुम्ही आता. आणि काय करते तर पाहतोच मी, हा, पण मी अटून जात नाही म्हणजे जात नाही. हा, पुरा मी कसं निश्चय करून हे लावलं की मला अटून जाणंच नाही आता, मग पोराजवळच राहणार आहे मला आता.
ले तुले काही लाज आहे व जराशी जनाची मनाची. हा खेबड्या वाहनाचे, हा झाला की तो नवरा पकडता, तो झाला की तो पकडता, किती किती धरतं किती सोडतं. हा आता खाली आली वापस, आता डबल लुटतं का त्या डॅनीले गरीबाले.
हो मला काही लाज नाही, मी पुरी बिनलाजी आहे. काय म्हणणं आहे तुमचं? लाज सोडून दिला नाही मी ना. मला कोणाचं काही घेणं देणं नाही, मा पोराची मला आठवण येऊन राहिली म्हणून मी अटी आली. हा, नाही तर कसं मला काही गरज नव्हती अटी याची, पण कसं माझा जीव सगळा मा पोरात अटकेलाय, मा पोरात अटकेलाय माझा जीव.
अरे पोरगा पोरगा करून राहिली, पोरा तेवढा जीव असता तर काट्या कुठे फेकून नसता दिला म्हणून पोरगा. हा रस्त्यात फेकून दिला, चालली गेली त्या धगड्याबरोबर. हा त्यानं मारल्या ते तुझ्या ढुंगणार लाता म्हणून आली थोडी डबल पोयत. तू येत असंच आहे. हा त्यानं सोडलं तुले की त्याच्या, हा तू चालली इकडे मागो. सारखी तर बिनलाजी नाही कोणी, सतरा नवरे एक ना आवरे. हा याले या हा झाला थंडा की तो पकडते, तो झाला थंडा की तो पकडते. हा एवढी आग व कुठून येते हो तुला एवढी आग? हं बिनलाजे. हा
तो विषय बंद करा आता, माझ्या डोकं खाऊ नका. आणि तुम्ही कोण आहे मला बोलणार आहे? हा, तुम्ही कोण आहे? तुम्ही जास्त चरचर करून राहिले, हा? शिल्लक चालू राहिले का जास्त?
काय तो विषय बंद करा, मी तुझ्या एक्स नवरा लक्षात ठेव. ह हा तू काय शिल्लक भाजून राहिली वा? हा तुला असं वाटते मी पालू खोशा राहिलो, आता नाही राहिलो पालू खोशा. तुला किती औकात केला हो मले? हा मले सोडलं, डॅनीले सोडलं, तिसरा पकडला, अजून किती कत्व तू किती कत वागवेल तू ना? हा धंदात नाही टाकेल तू ना.
अशीन तिकडे यक्स अशीन फॅक्स अशीन. हा आणि मला काय म्हणून राहिला तिकडे असतील धंदे. हो तुला टाकेल होता का धंदा? हा तुला टाकेल होता की तुला मला टाकून दिला होता? याचं शिल्लक चालू नको बाबू. हो सांगून राहिली, दाखवा आणि मला लेकराले. तूच राहिले मंगापासून तो डॅना राहिला दूर आणि लागे तूच बाजार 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 करून राहिला. आणि तू काय करू राहिला मग पोराचा? आणि माझ्या लेकरू.
तो लेकरू हो तू पैदा गेली न गेली दुसऱ्याच्या माग. हा लेकरू तर नाही सांभाळला गेलं, कुपात दिला ना तुला पोरगा टाकून, लाज वाटते तुला बेसर मानाची. आता म्हणून राहिली पोरगा पोरगा.
माझी चलवानी आली अरे हे खाली आली रे होती हे सायाची ही आली गड्या जखमीवर मीठ टाकायला आली ही सायाची. हिचा काहीतरी प्लॅन आहे आता. हा लुटते वाटते हे डबल. हा हिचं काहीतरी घे मा फसवते आपले आपला डांगऱ्या फसवते.
असा प्लॅन आणि काय काही बापा तुम्ही अशी काही बोलू नका. मी मा पोराला भेटायला आली.
हो का हो, तू तुझ्या पोराला भेटायला आली का म्हणून तुला कुपात टाकलता आहे की पोरगा हा रस्त्यावर फेकून द्यालता आणि आता तुला आठवण आली आहे की भेटायला आली तू. लाज वाटते काय बेसर मानाची. अव कमले तुले काही जराशी काही नाही ना जराशी काही नाही ना पुरी बेसरम असणं तू निघणं उठून आता ती थांबूच नको तू. आम्ही वागवायला समर्थ आहे लेकरू. हा तू काली आली अडीचा डोकसं खायले.
हो, मी इकडे निघून गेली की तू दुसरं लग्न करायला मग काट मग. हा तू मला शानपणा शिकून राहिला काय? हा तू शिकवता काय? तू डॅनी मला शिकू नको ना. हा, मला सगळं माहित आहे ना तुझे ढंगडे काय हात, तू काय करता आता तर काय नाही, मला सगळं माहित आहे ना, म्हणून तर मी आली अटी. या, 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 भुरत्याला काले वागून राहिला डॅन्या तू. हा काले वागून राहिला तू याले. हा, याची काय गरज आहे तुला?
तू शिल्लक नको चालू ना ठीक आली आली टंग टंग करेल या मायची तू. हा आणि आल्या वागून राहिला आणि काय करून राहिला तो मा भाऊ आहे मी वागून द्याले. हा तू हे काय चाललं तुले कोणी सांगितलं चबऱ्या खाण्याची मी लग्न करून राहिलो आणि हे करून राहिलो. हा शिल्लक चालून राहिली का तिसा? हा अरे अजिबात येऊ नको, चाल निघडून निघ लवकर.
मला सगळंच माहित पडते बरं, तुम्ही माझ्या डोकं खाऊ नका. हा मला मुकाटान माले करायला भेटू द्या तुम्ही.
मी काय म्हणतो माहिती का, शाळेची इली इली घेऊन अंदर घे मग पाहू अंदर नेल्यावर काय करायचं. शाळा तर हिच्याबरोबर आहे की नाही. हा म्हटलं कसं रस्त्यावर माजून होईन ना अंदर गेले घरात. तर अंदर खायला येतं गड्या फालतू काय घेणार जनते नटून काढून देऊ नटून. अबे आपला लई दिवसाचा खाडा आहे ना रे, चांगली घोस घोस करू अंदर नेल्यावर सायाची. हा हा, आपली जिरून घेऊन मग देऊ काढून सायाली. हा इले कसं इले थंडी केल्याशिवाय हेटून जाणारच नाही तुला सांगतो, नाही तर बस. हा आपल्या उरावर बसते मग डी. हा चाल घे अंदर इले इले अंदर नेऊ घोसू चांगला आता. बरं मग तसंच करू ना, घोस घास करायला काय लागते आपल्याला. तशी मी म्हणा वावरात दाबेल होती इले. बरं चाल मग घे आता इले अंदर आता हिचा बजेटच बसून टाकू. हॅलो कमले चाल घरात चालणं ठेव ना ती बॅग गिग थैली गेली ठेव घरात चाल.
बापा रे अचानक कसा बदलला माझ्या बहाऱ्यावानाचा. घरात चाल म्हणते घरात. हो हो चला चला बापा घरात चला.
पाहिजे तू अशी मजा घेतो तो मा पुरा खाडाच पुरा करतो मी. चालतो फक्त घरात आता. हा धिंगाणा धिंगाणा करून टाकतो थांबतो घ्या. हा पुरा दिवलाई दिवसाचा कोठा साठेला आहे माझा. चाल लवकर चाल, टाइमपास नको करू.
हो चला चला.
या तोटी थांब रे गड्या, आलो जावी. आई कमले थांबव थांबव कमले, आज काय तुझ्या खेळत आहे पुरा खेळ आज काय खरं नाही तुझ्या. <laughs> आली तू वापस आता आता गेलो. वा, कमले ओ बाबा ओ आता कसं होतोय आता कमले कमले कमले.